नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, 2 ते 3 दिवस झालं ब्लॉग जरा कमी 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 येतात. त्याचं कारण पण असंच आहे, रील्स पण बनवणं होय नाही मला. 2-3 दिवस झालं मी जरा बाहेरचं काम घेतलं होतं शूटिंगसाठी. तर रात्री ते शॉर्ट फिल्मचं काम संपलं. रात्री मला 2 वाजले यायला आणि आत्ता पण उठायला लेट झाला, म्हणून हा ब्लॉगसुद्धा लेट येतो आहे. मी सहज खाली किचनमध्ये गेलो असताना आई झोपली होती हॉलमध्ये. म्हणलं आईला, म्हटलं आई अजून एवढ्या वेळ का झोपले? आपा पण झोपले होते, रात्री कामावून आले ते. तर आई म्हणली चक्कर आल्यासारखं होतंय, डोकं दुखतंय. ॲक्च्युली कालच आई दवाखान्यात जाऊन आलती. काल मी सांगितलं होतं आप्पांना सगळ्यांना दवाखान्यात घेऊन जावा. मग ते पूजा <clears throat> Krishna त्यांना पण बेंड वगैरे झालं होतं आणि आईचं पण काहीतरी दुखत होतं. पण मी दिवसभर घरी नसल्यामुळे मला काही जास्त घरी लक्ष देणं झालं नाही. मग आज फ्री झालो आहे मी. आता बघितलं तर आई अजून झोपून आहे. म्हणलं सगळ्यात पहिलं आईला हॉस्पिटलला घेऊन जावं, कशामुळे चक्कर लावून ते कालपासून होतं आहे आणि तिने मला सांगितलं नाही आहे. तर बघू आता इकडं काय पूजा कृष्णा आंघोळ्या करून पुन्हा झोपले. तर पूजा ए उठ उठ उठ, असं नको झोपू पुन्हा.
हा.
आंघोळ्या बिंगोळ्या करून झोपतात का कुठं? हा स्वयंपाक केलाय का?
केलाय की.
केलाय ना. आणि रात्री 2 वाजता आल्यामुळं मी जेवण पण केलं नाही, तसं झोपलो होतो. इकडे बघा आई तर डोक्याला हात लावूनच बसली. मग अशी पण डोक्याला हात लावून बसली होती. 2-3 दिवस झाले तुला चक्कर येते, तू आता सांगते काय?
नाही, कोण बोल दोन तीन.
हा मग कधीपासून?
सकाळ व्हायला लागले.
मग कालपासून म्हणले की चक्कर येते.
नाही, सकाळपासून व्हायला लागले.
मला मग अशी म्हणले कालपासून चक्कर येते.
सकाळ होत आहे.
कस काय?
कसं काय काय माहिती, काय करून व्हायला लागलं.
काल पण दवाखान्यात गेलते. काल कशासाठी?
काल नाही, परवा दिवशी गेलतो.
परवा दिवशी.
ती मानपाट दुखती म्हणून गेलते.
मानपाट
मान दुखती म्हणून त्यासाठी गेलते.
राहिली का मान दुखायची?
राहिली आता सध्या तर मग आता पूर्ण गोळ्या औषध राहिली. पुन्हा काय सकाळ.
डॉक्टर काय म्हणला होता? MRI करावं लागेल. काय म्हणला होता?
नाही राहिले.
हा नाही राहिल्यावरती राहिली का मान दुखायची?
नाही राहिले हो. हं. आली कमी.
आणि आता चक्कर लावून कशाने होत आहे?
कशाने होतं काय माहिती सकाळ.
जेवण केलं तर तू?
नाही केलं अजून, करायचं.
नाही केलं का? नाही केलं?
आता होतं की पुढे काम धंदा होत आहे.
केलाय की स्वयंपाक? काय स्वयंपाक केला का नाही?
केलाय की स्वयंपाक.
केलाय ना. मग जेवण करायचं का झोपायचं?
अहो तुम्हाला उठवाय आलते व.
मी रात्री आलोय ना 2 वाजता. आपण जेवलं का?
आपण जेवलं.
जेवण झोपलं का? म्हणजे सगळे जेवण करून झोपले.
आम्ही नाही जेवलं.
मग
मी स्वयंपाक केला, वर आले.
स्वयंपाक केला, वर आली आणि वर येऊन झोपली माझ्यापाशी. हा
अहो तुम्ही उठला होता, पिवड्या झोपवत होते. पिवड्याच्या झोपायचं टायमिंग झालं होता.
चल मग दवाखान्यात.
मग जेव जेव की आधी.
हा.
जेव आधी, भाकर खाऊ पोटाला.
जेवतो, दवाखान्यात जाऊ आधी. मला बरेच काम आहे, 3 दिवस झालं पेंडिंग पडले. तर एवढा बारीक पण आवाज येतोय तुझा.
कर की. काय तुझं काम कर की तू.
हा.
तुझं काम कर की तू.
काम काय आयुष्यभर पडल्या त्याचं. जा वर, चल दवाखान्यात नेऊ पहिलं. उठ की.
भाकर खाऊ की आधी.
हा.
जेवण करू की आधी.
मग चल जेवायला. चल.
झोपली होती काय जाऊन?
पण नाही, पिवड्याच्या पैसे लोळत होते.
हो. हो.
आवाज किती बारीक येतोय का?
तुम्ही पिऊला घेऊन आला, मी वर गेले तिला घेऊन झोपले ते.
हं. तुझं होतंय काम म्हणून मी बसते, तुझ्यामुळे मला उशीर होतं जेवायला. 12 आणि
आवाज
तिची कशाला वाट बघत
एक
जेवायचं की मग.
असते?
एक आणि दीड आणि दोन वाजते, मग एकमेकीच्या नादाने जेवतो ना आम्ही. आता हे मला माहिती होतं वर जाऊन झोपून म्हणून.
तिची कशी वाट बघत असते? तुझं तू जेवण करत जा की.
मग तिला सोडून कसं जेवायचं आपण दोघीच?
तिला सोडून कसं जेवाय ती काय?
सागर.
होय, एकमेकी नादान माणूस घरात जेवतं.
हम्म? हम्म.
मग ही दोन काम करायला सोडून वर जाऊन झोपते म्हणल्यावर हिचं होईन तेव्हा जेवायचं मग.
हिच्यापाशी काय आहे जेवायला? ही काय गाड्या तू पण, ती काय नवरा बिवरा होय काहीतरीच उगत. हा.
पण अरे एकमेकीच्या नादान जेवतं माणूस.
मग शेजारीला घेऊन जेव जा. हा, आपा आहेत, आपाला घेऊन जेव जा. आपा झोपले.
आपा नाही कोणाची वाट बघ, आपल्याला भूक लागली खात्यात.
आप तसंच तू पण करायचं.
सकाळचं कामाचं कामावर आलं का आपा कोणाला खावी म्हणत नाही, काही नाही.
तू पण तसंच करायचं. जे भूक लागली की जेवायचं. तिची वाट बघायला ती बघते का कोणाची वाट? हा.
मी बघते की तिची वाट.
पण ती बघते का कोणाची वाट? ना नवऱ्याची बघते का सासू सासऱ्याची लागले
हो, आम्ही नाही खाल्लं काय सध्या, चहा पिली काय?
नाही ते कुणाला सोडून जेवत नाही.
हा.
नाही कोणाला सोडून जेवते बी. जेवायला लागलं की चला मग ते जेवाय.
होय.
हं.
तिला भूक लागल्यावर चला म्हणते, तवर ती तशीच बसते, बाकीच्यांचा विचार करते का? चल जेवायला आता.
चल.
उठ की, आंघोळ केली का?
तुम्हाला आणखीन झोपी घातल्या तर तुम्ही झोपून जाऊ.
अगं आम्ही 2 वाजूस तर शूटिंग करत होतो.
ती गाडी येते.
तू आंघोळ केली का?
लेकरं आंघोळ्या करून झोपलेत.
चला चला.
चला.
चला जेवायला, चार घास खावा पोटाला. दवाखान्यात जाऊन येऊ. मला लय काम आहेत अजून, ते गाडीला शोरूमला घेऊन जायचंय, बरेच काम आहेत.
काय झालं गाडी?
गाडीला काय सारखं काय ना काय होत असतच आहे.
बसा.
काय केलाय स्वयंपाक बघू?
मी ना हे केले.
हम्म? काय ते रात्रीचं सारखं दिसतंय का?
नाही, सकाळी केले.
मग काय आहे? रात्री क्रीम लावली का झोपताना नाकाला? अगं तुझं नाक हाणलं पाहिजे ग. हसती काय तुला चेष्टाच वाटते का? हाणल्याशिवाय कुठं कळतंय तुला? हा, क्रीम नाही तुला झोपे सगळ्या तोंडावर गोळा असली तर बघ की.
हा.
हा.
काय का तू अवघड आहे बाबा, सांगून सांगून थकलो तरी तुला.
काय झालं?
तिला ती क्रीम किती दिवस झाला आणून ठेवली, ती शूटिंग मध्ये कसं दिसतंय ती नाकात असलं डाग बिग आलेला. हा लका दुसऱ्या बाया नाका फुटकळे आहे तर नवऱ्याच्या बोकांडी बसून पार्लरात आणि दवाखान्यात जात्यात, हे करा आणि ते करा. तू सगळं घरात आण आहे तर आणून देते तर तुला करणं होत नाही. हा कधी मला म्हणली का चला पार्लरला, चला इकडं, चला तिकडं, मला मेकअप करायचा आहे, मला असं जायचंय, मला असं.
अहो, जी गोष्ट योग्य आहे तीच करायचं, उगं पैसे कशाला वायपट घालवायचे.
ही अगं शूटिंगसाठी म्हणतोय मी, का आपल्याला फॅशन शोला नाही जायचं कुठं. हसतेच का तू?
चला मग जाऊ आता.
काय हसायचं बटन बिटन आहे का तुला? हा देवाने तुझं हसायचं बटन बंद करायचंच विसरलं, तसंच ठेवलंय. कुठल्याही सिच्युएशनला हसते. बस जेवायला बस साधे. तर मी पण झोपेत असल्याने बोलते, कारण रात्री म्हणजे कंटिन्यू 3 दिवस झाला काम करून करून वैताग आलाय मला. रात्री अक्षरशः 2 वाजल्या शूटिंगवर यायला. आता जेवण करतो, जेवण करतो, बाकीची कामं करत बसतो.
काय रे, दूध कुठे टाकलं ते?
बरेच कामं पेंडिंगला पडलेली आहेत. आणि रविवारचा एपिसोड जो येतो तो अजून पण शूट केला नाही, त्याचं पण प्लॅनिंग करायचं आहे. डोक्याला ताप आहे नुसतं, ही जिंदगी म्हणजे डोक्याला ताप आहे. जगायचं, खायचं, प्यायचं, रोज तेच तेच तेच, उठायचं, कामाचं टेन्शन घ्यायचं, लाईफचं टेन्शन घ्यायचं, नको नको वाटतं असलं. काय बघते तसलं?
काय नाही, लगेच कॅमेरा फिरवता. बघा का नाही तुमच्याकडे.
वाढ काहीतरी खायला हो.
थांबा.
कोकम कोकम करून दे थोडीशी.
एवढी एवढी भाकर केली हो, भाकर केवढी केली बघ.
अहो, पीठ एवढे एवढे राहत होतं.
एका एका भाकरीत माणूस आवड झाला पाहिजे. बघ की जनावरावर जनावराला द्यायचे असले आणि भाकर केली एवढे मोठे.
हो की करा.
हा
तव्याच्या बाहेर आलती वा.
सोलापूर कोल्हापूर एकत्रच केले तुम्ही.
दही खायचंय का आता?
काय
दही.
नको, आधीच चक्कर होते.
आधी चक्कर लावून होते, पाडा बिडायचे कायला.
लय आंबट आहे वाटतं.
कोणी केले ते?
दूध होत हे कर की, एक काम कर की.
कोणी केले?
आपण लगेच दही आणायला लावलं.
होय का?
हा.
हे दूध त्यात होत की हे आता दूध आहे का तापव गार कर आणि मग तसं उचलू नको.
काय केली मग भाजी पूजा? एकच भाजी केली? एखादी सुकी फुकी करत जा, कधीतरी भात करत जा.
भात का?
हा
भात तुम्ही कुठं खाता?
आता इंद्रावणी तांदूळ असते की कसलं ते आणतो ते भारी वाटतं.
घेऊन या मग. कुठे आपल्याला?
हा, आणतो.
लापशाच बटाटा किती दिवस झाला होते लापशी पण नाही.
लापशाचा भरडा ते कसलं आणले, काय त्याला म्हणतात, पास्ता बिस्ता, ते सामान त्या दिवशी मॉलमधनं आणलेलं एवढं मोठं सामान.
अहो, पास्त्याला ते ही पाहिजे.
आ काय पाहिजे सांगायचं आणायचं तसं कुजून चाललं खाली पार त्याला. हा
आणि पास्ता तुम्ही कसं करतात मला नाही.
कसा करतात मग शिकायचा ना, काय करत असते आपण, झोपायला येतं फक्त तुला.
मी एकदा केला होता पास्ता. एकदा बनवला होता पास्ता.
काय असतं मॅगी मसाल्यासारखं असतं, मसाला टाकायचा, कांदा मसाला.
हा, मॅगीचा मसाला आणायचा.
काय यार अवघड आहे गाड्या.
दुपारी करते.
शिकू नको बटाटा वांगे खाऊन वांग वाचलं पार.
बटाटा कर का? बटाटा मोकळं तव्यात.
करत काय तरी कर जरा. पाणी दे पहिलं प्यायला मला थोडस. चला बाय बाय, जेवण करतो. हे काय असं चालू राहणार. मध पितो पहिला.